नमस्कार, मी दीपाली गायकवाड राईट क्लिक मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. राईट क्लिक मराठीच्या सर्व प्रेक्षकांना पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रन यांच्या उपस्थितीत राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राजधानी दिल्लीच्या कर्तव्य पथावर पार पडलेल्या काही प्रमुख आकर्षणावर एक नजर टाकूया. सर्व महिला तिरंगी सेवा गट. यावर्षी प्रथमच प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये संपूर्ण महिलांचा समावेश असलेले त्रिसेवा समूह सहभागी झालेले दिसले. या संघटनेत लष्करी पोलिसांच्या महिला सैनिक तसेच इतर दोन सेवांमधील कर्मचारी सदस्यांचा समावेश पाहायला मिळाला. फ्रेंच बॅस्टिल सहभागी. यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये भारतीय वायुसेनेच्या हवाई वाहतूक नियंत्रण स्क्वॅड्रन लीडर सुमिता यादव भारतीय जनसंवाद संस्थेच्या माजी विद्यार्थी म्हणून उपस्थिती पाहायला मिळाली. सर्व महिला कलाकार गट. यंदाच्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये शंभर महिला संगीतकार भारतीय वाद्ये वाजवताना दिसल्या, जसे की शंख, नादस्वरम, नगाडा इत्यादीचा या वाद्यांमध्ये समावेश होता, जे देशाच्या सांस्कृतिक विविधता, प्रगती आणि एकतेचे प्रतीक म्हणून पाहायला मिळाले. विशेष शिलालेख. दोन फ्रेंच राफेल आणि एक फ्रेंच इंधन भरणारे विमान असलेले फ्लायपास्ट पाहायला मिळाले. फ्लायपास्ट दरम्यान टेरेन लाईट स्पेशलिस्ट आणि स्पेशल मोबिलिटी व्हेईकल्स यासह नवीन वाहने प्रदर्शनात पाहायला मिळाली. ए आय तंत्रज्ञानाचा परेडमध्ये समावेश. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये विविध क्षेत्रांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स भूमिकेवर जोर देणारे एक झलक पाहायला मिळाली. तर तुम्हाला यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कर्तव्यपथावर पार पडलेल्या कोणकोणत्या गोष्टी आवडल्या त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.